Hey guys, welcome back to my new vlog. तर गाईज, आता आपण जाणार आहोत पिंपरी चिंचवडमधील सर्वात मोठं गार्डन अटल बिहारी वाजपेयी गार्डन. तर तिथे आता आपण जाणार आहोत. ते गार्डन आपल्या रूमपासून चौदा किलोमीटर एवढं अंतर आहे. तर आपण तिथे आता जात आहोत. मी तुम्हाला सर्व ते दाखवतो. चला तर मग. तर गाईज, आता आपण आहोत पार्किंगला. आता आपण पाहू शकता आधीची गाडी आता आपण घेऊन जात आहोत. गाईज, जाता जाता गाडीमध्ये पाहू शकता एकच टाकी तेल आहे. थोडं तेल टाकून घेऊ. आता आपण आहोत पेट्रोल पंपावरती. पाहू शकता गाईज, थोडं पेट्रोल टाकून घेऊ. गाईज, फायनली आता आपण अटल बिहारी वाजपेयी उद्यानाच्या इथे आपण पोहोचलो आहे. गाडी इथे आता आपण पार्क केली आहे आणि आता आपण जात आहोत गेटवरती. असा आहे इथे एंट्रन्स, पाहू शकता गाईज. आता आपण जस्ट इथे पोहोचलो आहे. पाहू शकता गाईज, हे असं इथे आता एंट्रन्स आहे. खूप गाईज पाहू शकता आता आपण अटल बिहारी वाजपेयी या उद्यानामध्ये आलेलो आहे. पूर्णपणे लाइटिंगने सजवलेलं आहे हे. हे बघा गाईज, पाहू शकता. हा असा इथे पूर्ण व्ह्यू आहे. गाईज पाहू शकता, खूप छान असा व्ह्यू आहे आणि लाइटिंग पण खूप केलेली आहे इथं. गाईज पाहू शकता, पाठीमागचा व्ह्यू पाहू शकता गाईज.
आपण आता इथे ह्या छत्रीच्या खालती आहोत. पाठीमागे पहा, पूर्णपणे पाथवे जसा आहे तसं लाइटिंग केलेली आहे. जिकडे जावं तिकडे लाइटिंगच लाइटिंग आहे. खूप मोठा आहे, पाहू शकता गाईस. गाईस पाहू शकता इथे हा पूर्णपणे आता आपण व्ह्यू तुम्हाला दाखवतोय. हा असा आहे या बागेचा व्ह्यू, याला उद्यान म्हणतात.
तर गाईज, स्पेशली आज आपण ही लाइटिंग पाहायसाठी या उद्यानामध्ये आपण आलेलो आहोत. पाहू शकता गाईज, खूपच भारी, जिकडे जावं तिकडे लाइटिंगच लाइटिंग आहे आणि खूप भारी अशा प्रकारे सजवलेलं.
मुलं काय ऐकत नाही आहेत, कारण का मुलांना काहीतरी वेगळं बघायला मिळालं की मुलं इथून जात नाहीत. इथे थोडासा दिसतंय आतमधून. पूर्ण लाइटिंगने इथे सजवलेलं आहे उद्यान. गाईज खूप भारी वाटतंय इथे आल्यावरती. असं वाटतंय की आपण कुठेतरी बाहेर देशात आल्यासारखं. पूर्णपणे इथे लाइटिंगने सजवलेलं हे उद्यान आहे. पाहू शकता गाईज पाठीमागे. गाईज आदेश आता आला नाही आपल्यासोबत, कारण का आदेशची थोडीशी तब्येत डोकं वगैरे दुखत होतं, त्यामुळे तो काय आला नाही. आला असता तर इथे खूप खुश झाला असता हे सगळं बघून, कारण हे पब्लिक पाहू शकता तुम्ही, पब्लिकच पब्लिक आहे इकडे. आणि गाईज पाहू शकता, या दादांनीच आपल्याला मगाशी तिकीट काढायला मदत केली होती. खूप वेळ आपण उभा होतो. Thank you thank you thank you guys. भेटू नेक्स्ट टाइम कधी भेटला. मंडळ आपला आभारी आहे. हो गाईज, आता आपण पूर्णपणे वरतून फिरून झाला, आता आपल्याला खाली जायचं आहे. वातावरण पण इथे थंड आहे आणि पब्लिक पण खूप आहे. पाहू शकता गाईज, आता आपण पहिला आपण पाय वरती फिरत होतो वरच्या स्टेजला, त्याच्यानंतर आता आपण खाली आलो आहे. इथे काय आतमध्ये दिसत नाही गाईज, पाहू शकता ह्या सभागृहाखाली ते पब्लिक जरा कमी आहे, त्यामुळे पूर्णपणे इथे रिकामी. आपण खालच्या स्टेजला आलेलो आहोत. पहिला आपण वरती वरच्या ब्रिजवरती फिरून झालं, त्याच्यानंतर आपण खाली आलो. आपण खालच्या स्टेजला आहोत, पाहू शकता गाईज. गाईज तुम्ही खालून व्ह्यू पाहू शकता. एखाद्या परदेशापेक्षाही कमी नाही आपलं हे पुणे. आपण हे आता पूर्ण वरतून फिरून झालं, आता आपण खालती आलो खालच्या स्टेजला. तर गाईज पाहू शकता, हे दादा पण आपल्यासोबत आहेत तिथे फिरायसाठी आले होते, तर त्यांची माझी आता ओळख झाली, तर आपण आता त्यांना व्हिडिओमध्ये घेतोय. व्हिडिओमध्ये क्लिअरिटी कशी येते आता काय कळत नाही, पण लाईटिंग खूपच भारी आहे इथे, पाहू शकता. आणि लाईटिंगसुद्धा चेंज होत आहे इथे, एक दोन सेकंदांनी तीस सेकंदांनी. हा व्हिडिओ तुम्हाला पाहिलात की तुम्हाला कळून जाईल की इथे खूपच भारी.
वरून एकदा तुम्हाला व्ह्यू दाखवतो इथून. तर गाईज फायनली आता आपलं उद्यान हे पूर्ण फिरून झालेलं आहे. आता पाहू शकता लाईटिंग वगैरे पण आता बंद केली आहे. टायमिंग झाला आहे साडेआठ. आता आपण आता खरंच खूप भारी वाटलं इथे आल्यानंतर. थोडा वेळ मिळाला आपल्याला, एक पाऊण तास, पण त्या पाऊण तासामध्ये आपल्याला खूप एन्जॉय करायला मिळाला. भरपूर मुलं मिळाली ज्याने आपल्याला मदत केली होती तिकीट वगैरे काढायला. तर गाईज पाहू शकता आता आपण उद्यानाच्या बाहेर आलेलो आहे. हे पाठीमागे उद्यान आहे आणि आपली गाडी लावली आहे समोर रोडच्या पलीकडे. आतमध्ये गाडी पार्क करायला जागा पण होती आणि खूप भीड पण होती. तर गाईज फायनली आपण हे उद्यान फिरून झालेलं आहे. तुम्हाला गाईज आता आपण उद्यान फिरून आलो आणि आता आपण आहोत काळेवाडीला. तर काळेवाडीमध्ये ते माऊली रसवंती गृह आहे. इथे उसाचा रस आपल्याला दहा रुपयात मिळतो, ते पण जम्बो ग्लास असा आहे इथे माऊली ते रसवंती गृह. पाहू शकता काय, जम्बो ग्लास दहा रुपयाला मिळतो. हे काळेवाडीतील सर्वात मोठं रसवंती गृह आहे. उसाचा रस इथे काहीच पाहू शकता दहा रुपयात इथे जम्बो ग्लास उसाचा रस मिळतो. आम्ही जेव्हा जेव्हा इथे काळेवाडीमध्ये येतो तेव्हा नक्कीच इथे येऊन उसाचा रस पितो. थंडगार उसाचा रस आता आलो आहे. तर गाईज आता आपल्याला जायचं आहे घरी. तर गाईज फायनली आता आपण उद्यान वगैरे फिरून घरी आलेलो आहे आणि खरंच खूप भारी वाटलं तिथे जाऊन. आणि लाईटिंग वगैरे तुम्हाला मी दाखवली, खरंच खूप भारी आणि अप्रतिम, खूप भारी सजवलेलं आहे लाईटिंगने. तर खरंच खूप भारी वाटलं. आणि आता आपल्याला करायचं आहे व्हिडिओ एडिट. आताच आपण फ्रेश वगैरे झालेलो आहे आणि व्हिडिओ वगैरे एडिट करून घेऊ. आणि गाईज, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.